नमस्कार, मी दीपा. सोन्यातील भावाची चर्चा होत असते. सोना खरेदी करणाऱ्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. 2026मध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्राम सोनं. 2026मध्ये सोन्याचा भाव काय असेल याविषयी एक सरकारचा महत्त्वाचा नियम जाहीर झालाय. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात लग्न कार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्या हजारो लाखो रुपयाची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. 2026मध्ये सोन्याचा भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला कसा भाव वाढणार आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे. चालू वर्षा म्हणजे 2025मध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी 2025मध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव जवळपास 76,000 रुपये प्रति 10 ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे झालं ते कुणाच्या ध्यानीमानी नव्हतं. तुम्हाला आठवते का, एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक अफवा पसरली. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार 55,000 रुपये तोळा. ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार. नाशिकसारख्या शहरामध्ये तर सोनं विकण्यासाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या, सोनारांच्या दुकानावर गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येत तब्बल 45% वाढ झाली होती. लोकांना वाटलं आता विकलेलं बरं, नाहीतर भाव अजून वाढतील. पण झालं उलटच. ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली. सोनं 55,000त येण्याऐवजी रॉकेटच्या वेगाने वाढायला लागलं. मे जून महिना येईपर्यंत सोन्याने सगळ्यांना धक्का दिला. बघता बघता सोन्याने 1 लाख रुपयाचा जादुई आकडा पार केला. 16 जून 2025 रोजी तर सोन्याने तब्बल 1,00,078 रुपयाचा उच्चांक गाठला. ज्यांनी 55,000 रुपयाच्या भीतीने सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसले आहे आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला, जे संयमी राहिले, ते मात्र आता मालामाल झालेत. पण पहा, ही गोष्ट आता इथे संपत नाही. 1 लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही दिवसापासून सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं. ते मागच्या महिन्यामध्ये 90,000च्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार का?
1 लाखाचा टप्पा हा होता का फक्त हा फुगा होता? आता याच गोंधळात आता 2026च्या अंदाज समोर आलाय. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे, थांबायला पाहिजे का, काय करायला पाहिजे, यावरून तुम्हाला क्लिअर कट समजणार आहे. पहा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले की त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर होतो. आता बघा, लग्न सराईचा हंगाम जवळपास आता संपलेला आहे. याचा अर्थ असा नाही की सोन्याची खरेदी थांबली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सोन्याला खूप महत्त्व आहे. मुलीच्या लग्नात सोनं देणं हे प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं. ते तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे ते आत्तापासूनच तयारीला लागतात. दिवाळीनंतर लग्न सराईचा पुढचा हंगाम सुरू होईल आणि त्याआधीच थोडं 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 सोनं खरेदी करून ठेवावं असा अनेकांचा विचार असतो. याशिवाय अनेक जण गुंतवणूक म्हणूनही सोन्याकडे पाहतात. सोन्याची नाणी, सोन्याची बिस्किटं, बार्स खरेदी करून ठेवली जातात, कारण अडचणीच्या काळात सोनंच कामी येतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळात सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का? हा 1 लाखाचा झालेला भाव हा फुगा फुटणार आहे? भाव याच्यापेक्षा आणखी वाढतील? मग नसतील वाढणार आहे तर आत्ताच घेऊन टाकलेलं बरं, जेणेकरून पुढे फायदा होईल. पण जर भाव कमी होणार असतील तर मग थांबलेलं बरं. ज्याच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं का, की अजून काही काळ वाट पाहावी? हा तो लाख मोलाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. भाव का वाढतात आणि का कमी होतात याचं कारण जर तुम्हाला समजलं तर नक्कीच तुम्ही निर्णय घेऊ शकता, सोनं विकायचं की घ्यायचं. पहा, हे भाव कमी जास्त होण्यामागे काही ठोस कारण आहेत. ती जर समजून घेतली तर तुम्हाला देखील अंदाज बांधणं सोपं होऊन जाईल. पहा, ही कारणं समजून घेतली तर तुम्हाला आयुष्यभर सोन्याच्या किमतीचा प्रश्न उरणार नाही. पहिलं सगळ्यात मोठं कारण आहे जागतिक अस्थिरता. तुम्ही बातम्यांमध्ये पाहत असाल, इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. जगात इतर ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे. अमेरिकासारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक अस्थिरता आहे. जेव्हा जगात अशी अशांतता आणि भीतीचं वातावरण असतं तेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवतात, कारण त्यांना माहिती आहे की बाकी कशाचीही किंमत कमी होऊ शकते, पण सोन्याची किंमत टिकून राहते. याला सेफ हेवन गुंतवणूक म्हणतात. याच कारणामुळे सोन्याची मागणी अचानक वाढली आणि भाव.